कणकवली तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळला होता. यामुळे कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक आणि हळवल येथे घरांचे मोठे नुकसान झाले होते. आमदार नितेश राणे यांनी हरकुळ व हळवल येथे वादळी वाऱ्यात नुकसानग्रस्त कुटुंबांची भेट घेतली व नुकसान झालेल्या भागाची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी सभापती बुलंद पटेल, बाबा वर्देकर, माजी उपसरपंच राजू पेडणेकर, चंद्रकांत परब, इम्रान शेख, अनिल खोचरे, आबा खोचरे, बडेमिया शेख, गणेश घाडीगावकर, प्रमोद घाडीगावकर, समद शेख, सईद शेख यांच्यासह स्थानिक पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आमच्या हरकुळ गावाच्या ह्या परिसरामध्ये हे वादळामुळे जे काही नुकसान झालेलं आणि त्यानंतर प्रशासन असो, एम ई सी बी असो, या लोकांनी जे काही पंचनामे केले आणि एकंदरीत सगळ्या नुकसानीचा आढावाही घेतला. त्याचबरोबर पक्ष म्हणून मी असो, आमचे संदेश सावंतजी असेल आणि माझे सगळे भारतीय जनता पक्षाचे सहकारी एकत्र मिळून आम्ही तातडीची मदत तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. पण प्रामुख्याने आमच्या तहसीलदार देशपांडेजींनी जे काही पंचनामे केले आणि त्याप्रमाणे नुकसान भरपाईच्या जो काही मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केलेली आहे त्याचा पाठपुरावा मी स्वतः करणार आहे. पालकमंत्री रवी चव्हाणजींशी पण बोलीन, देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलीन आणि इकडे झालेल्या नुकसानीच्या अनुसार किंबहुना स्पेशल केस म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई आमच्या ह्या लोकांना कसं मिळवून देता येईल या दृष्टिकोनातून येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही पावलं टाकणार.